सण कुठला पण असून दे, खादीचं नियोजन पहिल्यांदा लावायला लागते. रंग काय आपण रोजच उधळत असतोय, पण आज रंगात जरा खेळलो आणि मग पार्टीला गेलो. आणि रानात पार्टी करायची म्हणजे सगळं गोळा करायचं आलंच की. मग किरकोळमध्ये लाकडं गोळा केली, खळखळीत वाळलेली बघून. आणि पाणी आल्याशिवाय पुढचं नियोजनच लागत नाही, त्यामुळे पाण्याची वाट बघत बसलेलो. चुलीव जेवण म्हणजे भुगुन्यांचं बोचं पहिला लाल करायला लागतात. जर भुगुनी काळी झाली तर घरात गेल्यावर पोरांचं बोचं लाल. मग सिव्हिल इंजिनिअरिंगचं स्वप्न असलेल्या दोघा तिघांनी चुलींची मांडणी व्यवस्थित केली आणि चूल पेटवली. आधी भात करून घ्यायचं म्हटलं, कांद्याचं 127 तुकडं केलं. मग खडा मसाला तापलेल्या तेलात बसवला, जरा आपला वर खाली करून भाजला आणि कांदा टाका म्हणलं सुट्टा करून छान. मग कांदा असा लालसर भाजून झाल्यावर टाकली आलं लसणाची पेस्ट. पण ही पाकिटातली आलं लसणाची पेस्ट काही खऱ्याची नाही. मग भुगुनी कमी असल्यामुळे पिशवीतच तांदूळ खळबळलं आणि टाकलं यात. मग दोन चार वेळा वर खाली केलं आणि मग पाणी ओतून टाकले. मग लागल तेवढं मीठ टाकलं, हलवलं आणि ठेवलं झाकून. मग काय, 10.25 मिनिटात भात एकदम असा फडफडीत. आता पुढली प्रोसेस, किरकोळमध्ये मसाला तेलात परतून चिकन उकडाय टाकलं. चिकन मटन उकडताना लागल तेवढंच पाणी टाकायचं, म्हणजे रस्सा कसा चरचरीत. चेकिंगसाठी ह्यो आमचा कायमचा माणूस आहे, ह्यो कमीत कमी पाच वेळा तर म्हणतोयच, अजून जरा उकडाय पाहिजे. चिकन उकडल्याचा अप्रुव्हल मिळाल्यानंतर आता रश्श्याची प्रोसेस. लय मसाला घालायचा नाही, खुळा रस्सा करायचा. आपल्याला सोसल तेवढी कोल्हापुरी चटणी टाकायची आणि मग आळणी पाणी त्यात ओतून घ्यायचं. एकदा का उसळ आला की मग मार की बुरकं कसं झारझूर. आता शेवटची प्रोसेस, चिकन फ्राय. सगळ्यात पहिला तेल तापलं म्हणलं की कांदा कुरकुरीत व्हीस्तोवर भाजायचा. उगाच जरा शिल्लक होता तो बी मसाला यात टाकून घेतला. मग इथं परत आपली कोल्हापुरी झणझणीत चटणी. आहा, असं चरचरीत तेल सुटस्तोवर भाजल्यानंतर मग चिकन टाकलं त्यात. आहा हा हा हा, कसं आहे, व्यवस्थित झाले का परत बघायला पाहिजे की. असं कसं? रंगपंचमीला एक वर्ष मी त्या डीजे बीजेच्या नियोजनात गेलतोय, खरं आमचं हे नियोजन परफेक्ट. चरचरीत चिकन फ्राय, खुळा रस्सा, भात, कांदा, लिंबू, एकदम हान की हान नियोजन. अहो, गावाकडे अशी पार्टी करून खायची मजाच वेगळी आहे. निमित्त कशाचं बी असू दे, 100-100 रुपये काढायची वर्गणी आणि जायचं रानात. हा, पण जेवून झालं म्हणजे झालं नाही. निमित्त कशाचं तर रंगपंचमीचं. तर मग रंगपंचमी खेळली पाहिजेच की, तसंच जाऊन कसं चालेल हा?